पैठण तालुक्यातील विहा मांडवा येथे DU Malvade कलेक्शनमध्ये भव्य सेल धमाका ऑफर सुरू. सर्व गरजेच्या वस्तूंवर 50% सूट देण्यात आली आहे. त्यामध्ये साडी, rug, readymade dress, men's wear, dress material, bedsheet व अनेक वस्तूंवर 50% सूट करिता अवश्य भेट द्या. दररोज नवीन मालाची व्हरायटी ग्राहकांसाठी होलसेल दरामध्ये उपलब्ध. DU Malvade collection, central बँकेच्या शेजारी, विहा मांडवा. फोन नंबर 8806425374 तसेच 8208567629. प्रतिनिधी शेख आरिफ, विहा मांडवा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पैठण यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी गौरव पुरस्कार 2024 वितरण सोहळा कार्यक्रम आयोजन दिनांक 19/7/2024 वार शुक्रवार रोजी सकाळी ठीक 9 वाजता करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार संजय वाघचौरे यांनी दिली. हा पुरस्कार खासदार सुप्रियाताई सुळे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हा अध्यक्ष पांडुरंग तांगडे, महिला जिल्हा अध्यक्ष छायाताई जंगले, युवक जिल्हा अध्यक्ष अतुल गावंडे यांच्या हस्ते व पैठणचे माजी आमदार संजय वाघचौरे यांच्या प्रमुख उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. नेट, सेट, CET, engineering व प्रत्येक शाळेतील इयत्ता 10वी व 12वी प्रत्येकी तीन गुणवंत विद्यार्थी प्रथम व द्वितीय आणि तृतीय म्हणून या कार्यक्रमास निवड करण्यात आली आहे. हा कार्यक्रम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सन्मान मिरवणूक काढण्यात येऊन माहेश्वरी भक्तनिवास उद्यान रोड, पैठण येथे आयोजित करण्यात आला असल्याचं माजी आमदार संजय वाघचौरे यांनी सांगितलं. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर गावनिहाय शेतकरी शेतमजूर जनसंपर्क अभियानास खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते झेंडा दाखवून प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन गोविंद शिंदे, ज्ञानेश्वर कापसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, राजू साळुंके, कार्याध्यक्ष विलास शेळके, उदयसिंग तवार, शहर अध्यक्ष उमेश पंडुरे, शांताबाई नरवडे, विलास वाघचौरे, भगवान चौधरी, शिवाजी गावंडे, अभय पवार, वसंत झिरजुडे, मंगेश गावंडे, उद्धव गावंडे यांनी केलं आहे.